सोलापूर बसस्थानकावरून एका पाच वर्षाच्या चिमुकलीला एका अज्ञात महिलेने अपहरण केले होते. सुरुवातीला फुटेजमध्ये ती महिला मोहोळ येथील बसस्थानकावर उतरून पंढरपूरच्या दिशेने गेली अशा प्रकारचे व्हिडिओ आणि फोटो जिल्हाभरातील सोशल मीडियावर प्रसारित झाले. त्यानंतर सर्व जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा झपाट्याने कामाला लागली. सर्व बसस्थानक आणि अन्य संपर्क ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली गेली आणि सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण पोलीस दलाने टेक्नोसिव युगात तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करत फुटेज तपासून सदर महिला कोणत्या दिशेने गेली असावी याचा पक्का अंदाज बांधला. सर्वत्र सदर मुलीला शोधण्याची धावपळ होत असल्याचे पाहून त्यानंतर सदर महिलेने दुपारी चार ते साडेचारच्या सुमारास मोडनिंब येथील एका मंगल कार्यालयासमोर सदरच्या मुलीला सोडले असून सदरची मुलगी मोडनिंब येथील ग्रामस्थांनी मोठ्या काळजीने तिचे संगोपन करत तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले अशी पोलिसांकडून माहिती प्राप्त झाली. पुढील तपास पोलीस करत आहेत. Satyavijay news, Mallayya Swami.
Laxman Shinde हे त्यांची पत्नी व तीन वर्षाची मुलगी यांच्यासह बार्शी येथे जाण्यासाठी आले असता त्या ठिकाणी तिकीट काढत असताना विनावाहक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी करण्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला. ती पत्नी पैसे देण्यासाठी मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी दिसून आली नाही. त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी देखील फुटेज पाहून त्या महिलेचं वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतोय. त्या महिलेच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला किडनॅपिंगचा.